उन्हाळी रेसिपी म्हटलं की सर्वात जास्त वेळ लागणारा व भरपूर असा मेहनतीचा पदार्थ म्हणजे गव्हाची कुरडई. चला तर रेसिपी पाहू मग गव्हाची कुरडई कशी बनवायची. 4 दिवस गहू भिजत ठेवायचे व दररोज संध्याकाळी गव्हातले पाणी बदलायचे व दुसरे टाकायचे. चौथ्या दिवशी अशा मशीनच्या सहाय्याने मी गहू दळून घेत आहे, म्हणजे गव्हातला चीक हा बाजूला निघतो. तुमच्याकडे मशीन नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये देखील हे गहू बारीक करू शकता. आता हे बारीक केलेले मिश्रण एका पातेल्यात थोडे पाणी टाकायचे व त्यामध्ये मिश्रण टाकायचे व हाताच्या सहाय्याने छानपैकी त्यातला चीक काढून घ्यायचा व असा बाजूला त्यातला गव्हाचा चोथा काढून घ्यायचा. आता इकडे मी एक सुती रुमाल बांधला आहे, त्यामध्ये हे सर्व पाणी गाळून घ्यायचे, म्हणजे आपला चीक खाली गळतो व त्यातला चोथा बाजूला निघतो. रात्रभर असेच पातेले ठेवायचे. तुम्ही पाहू शकता असे खराब झालेले पाणी बाजूला काढून घ्यायचे व तळाशी आपला चीक जाऊन बसतो. आता बाहेर मी चुलीवर हा चीक शिजवणार आहे, त्यामुळे पाणी गरम करण्यासाठी ठेवले आहे. आता जो चीक आपण तयार करून घेतला आहे तो खाली चिटकून बसतो, त्यामुळे हाताच्या सहाय्याने असा मोकळा करून घ्यायचा. पातेल्यामध्ये गरम पाणी झाले आहे, त्यामध्ये मीठ टाकायचे चवीनुसार, थोडेसे जिरे टाकायचे व थोडा थोडा असा चीक टाकायचा एक जणाने व एक जणाने असा बेलनाच्या सहाय्याने हटून घ्यायचा. ह्या चिकाला हटण्यासाठी खूप मेहनत लागते, त्यामुळे कंटिन्यू हा चीक हलवत राहावा लागतो. माझा भाऊ देखील मदत करत आहे चीक हटवण्यासाठी. छानपैकी चीक मिक्स झाला की त्यावर झाकण ठेवून 15-20 मिनिटं शिजून घेऊया. चीक आपला शिजून तयार झाला आहे. आता हाताला पाणी लावून चीक आपला सोऱ्यामध्ये भरून घ्यायचा. गरम गरमच हा चीक भरायचा, म्हणजे कुरडई छान येते व गुठळ्या देखील बनत नाही. छानपैकी कुरडई तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता किती पांढरी शुभ्र अशी कुरडई तयार झाली आहे. खूप पौष्टिक असतो हा चीक. तुम्ही सर्वजण हा चीक असा देखील खाऊ शकता. लहान मुलांना गूळ टाकून देखील शिजून देऊ शकता. 2-3 दिवसामध्ये कुरडई छानपैकी सुकून तयार झाली आहे. आता मी तुम्हाला कुरडई तळून देखील दाखवत आहे. किती पांढरी शुभ्र अशी कुरडई तयार झाली आहे.